नमस्कार. सनातन शास्त्र या आपल्या प्रवासामागे नक्की काय उद्देश आहे? आपण हे सगळं का करतोय? चला, आज जरा यावर बोलूया.
हो, नक्कीच. सुरुवात सनातन शास्त्र म्हणजे काय इथून करूया काय?
हो, चालेल.
कारण बरेच जण याला फक्त एक धर्म समजतात, पण खरं तर तसं नाहीये. सनातन म्हणजे जे शाश्वत आहे. म्हणजे ज्याला सुरुवात नाही, शेवट नाही, कालातीत.
अच्छा, म्हणजे इटर्नल?
अगदी. आणि शास्त्र म्हणजे फक्त पुस्तक किंवा ग्रंथ नाही. शास्त्र म्हणजे ज्ञान किंवा विज्ञान म्हणू शकता, मार्गदर्शक तत्व.
म्हणजे सनातन शास्त्र हे झालं चेतनेचं शाश्वत विज्ञान, कॉन्शियसनेस सायन्स.
बरोबर. हे ज्ञान वेद, उपनिषद, पुराणं, अगदी तंत्र अशा अनेक ग्रंथांमधून आलंय आणि हे कधीच जुनं होत नाही.
का? म्हणजे का जुनं होत नाही?
कारण ते आपल्या अस्तित्वाच्या, आपल्या मूळ सत्याबद्दल बोलतं.
इतकी माहिती आहे, इतकं तंत्रज्ञान आहे, मग ह्या प्राचीन ज्ञानाची गरज काय? असं नाही वाटत की आपण एकमेकांशी कनेक्टेड आहोत, पण स्वतःपासून कुठेतरी दूर गेलोय?
अरे वा, अगदी बरोबर मुद्दा मांडलात. आणि म्हणूनच आज याची खूप जास्त गरज आहे. पहिली गोष्ट म्हणजे जगात ना एक प्रकारची आध्यात्मिक भूक जाणवतेय.
म्हणजे माहिती भरपूर, पण समाधान नाहीये.
अगदी. माहितीचा पूर आलाय, पण शहाणपण, ती आंतरिक शांतता कुठेतरी हरवलीय. चिंता, एकटेपण हे सगळं वाढत चाललंय.
खरंय.
दुसरी गोष्ट, आपण आपली मुळं विसरत चाललो आहोत. म्हणजे आपले विधी, परंपरा, त्यामागचा खोल अर्थ कुठेतरी बाजूला राहिलाय. नुसत्या यांत्रिक क्रिया उरल्या आहेत असं वाटतंय.
हो ना, फक्त करायचं म्हणून करणं.
तिसरं म्हणजे आता बघा, आधुनिक विज्ञान सुद्धा चेतना, मन यांसारख्या गोष्टींचा शोध घेते आणि गंमत म्हणजे याचा नकाशा आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षांपूर्वीच तयार ठेवला होता.
अच्छा, म्हणजे उदाहरणार्थ?
अहो, साधं घ्या, न्यूरोसायन्स आज न्यूरल प्लास्टिसिटीबद्दल बोलतं, म्हणजे मेंदू बदलू शकतो, सवयी बदलता येतात वगैरे.
हो हो.
याचाच धागा आपल्याला पतंजलींच्या योगसूत्रात सापडतो की नाही? चित्तवृत्ती निरोध, मनाच्या वृत्तींवर नियंत्रण, म्हणजे तेच तर आहे.
बरोबर. म्हणजे हे काहीतरी जुनं उकरून काढणं नाहीये फक्त.
अजिबात नाही.
तर आजच्या जगण्याला अर्थ देण्याचा प्रयत्न आहे. जणू काही विज्ञान आणि अध्यात्म किंवा तर्क आणि अनुभव यांना जोडणारा पूल बांधतोय आपण.
अगदी बरोबर. हा काही नवीन धर्माचा प्रचार नाहीये, बिलकुल नाही. तर आपल्या आत जे शाश्वत आहे, जे आपण विसरलोय, त्याची आठवण करून देणं आहे.
मूळ स्वरूपाची आठवण.
हो, की मी फक्त हे शरीर नाहीये, मी या पलीकडचं ते शाश्वत चैतन्य आहे. ही जाणीव प्रत्येकाला व्हावी हा अंतिम उद्देश. आणि हे विसरलेलं ज्ञान आजच्या लोकांना समजेल अशा भाषेत अनुभवातून देण्याचा हा प्रयत्न आहे.
मग या प्रवासात आपण अजून काय काय बघणार आहोत? थोडी कल्पना द्याल?
हो, आपण बऱ्याच गोष्टींवर बोलू, जसं की कर्म. कर्म म्हणजे फक्त जसं कराल तसं भराल एवढं साधं नाहीये.
अच्छा.
ती एक खूप खोल प्रक्रिया आहे. आपल्या जाणीवेचा प्रवास कसा घडतो, त्याला आकार कसा येतो, हे कर्म ठरवतं. जणू काही आपण एका बागेत विचार आणि कृती यांची बी पेरतोय.
आणि मग त्याची फळं येतात, कधी लगेच, कधी उशिरा.
बरोबर. त्यातून आपल्या जीवनाची बाग घडते. मग मोक्ष म्हणजे काय, सूक्ष्म शरीर म्हणजे काय, आपल्या या दिसणाऱ्या शरीरापलीकडे काय आहे, ऊर्जा स्तर, मानसिक स्तर.
मृत्यू, पुनर्जन्म या संकल्पना पण?
हो, नक्कीच. तंत्र, मंत्र, योगविधी यांच्या मूळ अर्थापर्यंत जायचा प्रयत्न करू. देवदेवता, त्यांची प्रतीकं, त्यामागे काय सत्य आहे. अनेक विसरलेल्या कथा, मंदिरं, उत्सव या सगळ्यांमध्ये आपल्यासाठी काहीतरी संदेश आहे.
आणि हे सगळं कुणासाठी आहे? म्हणजे फक्त जे मानतात त्यांच्यासाठीच की इतरांसाठी पण?
नाही नाही, अजिबात नाही. हे सगळ्यांसाठी आहे. तुम्ही अगदी श्रद्धाळू असाल किंवा तुम्ही थोडे संशयवादी असाल, जुन्या गोष्टींवर प्रश्न विचारणारे असाल किंवा फक्त स्वतःला शोधायला निघालेले प्रवासी असाल.
तरी हे उपयोगी आहे.
हो, कारण हे ज्ञान कुठल्या एका धर्माचं किंवा पंथाचं नाहीये. हे मानवतेचं आहे, आत्म्याचं आहे, स्वतः चैतन्याचं शास्त्र आहे. इथे आंधळी श्रद्धा महत्वाची नाही.
तर मग काय महत्वाचं आहे?
आंतरिक अनुभव, तात्विक विचार आणि अंतर्ज्ञान, इंट्युशन.
तर मग आपण हे ऐकताना, यावर विचार करताना हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की आपण फक्त या ज्ञानाचे अभ्यासक नाही, आपण स्वतः तेच चैतन्य आहोत ज्याबद्दल हे सनातन शास्त्र बोलतं. जाता जाता एक विचार सोडून जातो. या शाश्वत विज्ञानाची एखादी छोटीशी गोष्ट जरी समजली, तर आपल्या रोजच्या जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकेल? विचार करण्यासारखा आहे, नाही का?
अगदी. आमच्या या ज्ञानयात्रेत तुम्हीही सामील व्हा. हे विचार जर तुम्हाला भावले तर इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. सदस्य व्हा आणि हो, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. तुमच्या विचारांनी, तुमच्या प्रश्नांनीच हा ज्ञानाचा दिवा अजून उजळेल. धन्यवाद.